मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपली अपेक्षा असते की समोरच्या व्यक्तींनी खूप चांगलं खूप चांगलं आपल्यासोबत वागायला पाहिजे, खूप चांगलं बोलायलासुद्धा पाहिजे, आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने विचारायलासुद्धा पाहिजे, आपल्या बाबतीत चांगलं चांगलं म्हणायलासुद्धा पाहिजे. आणि अशीच अपेक्षा जास्तीत जास्त लोकांची असते. पण मित्रांनो, एक गोष्ट मुळातच आपण लक्षात घेतली पाहिजे की जोपर्यंत आपण आपल्यामधून एखादी गोष्ट दुसऱ्यांना देत नाही तोपर्यंत ती आपल्याला त्या चांगल्या रूपामध्ये मिळत नाही. म्हणजे चांगली गोष्ट आपण देत असेल तर तशीच ती गोष्ट आपल्याला मिळेल. आपण जर दुकानदाराला उचित तो मोबदला दिला नाही, उचित ते पैसे दिले नाही, जेवढे रुपये म्हटले तेवढे दिले नाही, तर तेवढ्या प्रमाणात चांगली वस्तू आपल्याला मिळणार नाही. असंच त्या शब्दांचं सुद्धा आहे, कृतीचं सुद्धा आहे, विचारांचं सुद्धा आहे. जोपर्यंत आपल्याकडून प्रेमाचे शब्द आपण बोलत नाही तर समोरील बाजूकडून सुद्धा प्रेमाचे शब्द आपल्याप्रती निघणार नाही. जोपर्यंत आपली कृतीही आपल्याकडून चांगली इतरांबाबत होणार नाही तोपर्यंत समोरील व्यक्तीसुद्धा उचित ती कृती, योग्य ती कृती आपल्या बाबतीत करणार नाही. म्हणून या गोष्टीला खूप चांगल्या पद्धतीने समजून घेणं महत्त्वाचं आहे की प्रथमतः आपल्याकडून उचित ती गोष्ट, प्रेमपूर्वक, शांतीपूर्वक गोष्ट, चांगली गोष्ट होणं अपेक्षित आहे, तरच ती परताव्याच्या रूपामध्ये, चांगल्या रूपामध्ये आपल्यापर्यंत परत येऊ शकते. हे तरंग आहेत आणि याला आपण जाणणं शिकलो पाहिजे. जशी ही तरंग आपल्यामधून निघणार त्याच पद्धतीने तरंग आपल्याला मिळणार. तर हे व्हायब्रेशन आहे मित्रांनो. या व्हायब्रेशनला, या तरंगाला, या शक्तीला, या ऊर्जेला आपण जेवढंही समजून घेऊ तेवढं उचित जीवन, योग्य जीवन आपलं होऊ शकते. आपल्याला चांगलं जीवन मिळू शकतं. म्हणून या गोष्टी किंवा अशा प्रकारच्या जीवनाला जाणणं आपण योग्य वेळी शिकलो तर नक्कीच आपला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.